सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची आणि वर्धापन दिनासंदर्भातील वेगवेगळ्या कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी खरं तर आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र कृषी दिन हा उद्या एक जुलै रोजी साजरा केला जातो आहे आणि त्याच दिवशी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची स्थापना झालेली असल्यामुळे उद्या सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा वर्धापन दिन सुद्धा साजरा करण्यात येणार आहे. खरं तर शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आजपर्यंत या बँकेची वाटचाल झालेली आहे आणि म्हणून कृषी दिनादिवशीच वर्धापन दिन आणि त्या दिनानिमित्त विविध उपक्रम बँकेच्या माध्यमातून उद्या आयोजित करण्यात आलेले आहेत. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक शाखेच्या माध्यमातून उद्या जिल्ह्याभरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सहकार वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी सहकार सप्ताह सुद्धा उद्यापासनं महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू करण्यात येतो आहे आणि त्यामुळे वेगवेगळ्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून जिल्ह्याभरामध्ये त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात येणार आहे. खरं तर जिल्हा बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा ही आतापर्यंत नेहमीच ऑगस्ट किंवा त्या पुढच्या काला महिन्यांमध्ये सातत्याने घेतली जात होती, परंतु या वर्षीपासून या महाराष्ट्र राज्यातल्या असलेल्या सगळ्याच जिल्हा बँकांमध्ये सगळ्यात लवकर कमीत कमी कालावधीमध्ये एकतीस मार्च वर्ष अखेर झाल्यानंतर कमीत कमी कालावधीमध्ये वार्षिक सर्वसाधारण घेणारी जिल्हा बँक म्हणून आम्ही एक आपली ओळख निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो. उद्या दुपारी दोन वाजता जिल्हा या बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन शरद कृषी भवन ओरोस येथे करण्यात आलेलं आहे. या माध्यमातून माझ्या सर्व बँकेच्या सभासदांना नम्र विनंती आहे की या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं.
सभेच्या कामकाजामध्ये सहभाग घ्यावा आणि स बँकेच्या पुढच्या वाटचालीसाठी आवश्यक ते सर्व मार्गदर्शन या सभेच्या माध्यमातून आपण सर्वांनी करावं. दुपारी बारा वाजल्यापासनं सर्व सभासदांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रमसुद्धा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, त्यामुळे त्याचाही लाभ आपण सर्वांनी घ्यावा. या जिल्ह्यामधल्या विकास संस्थांच्या बाबतीत आपण सातत्याने विकास संस्था सक्षम करण्यासाठी कार्यरत राहिलो. विकास संस्थांना आर्थिकदृष्ट्या सहकार्य असेल, त्यांना टेक्नॉलॉजिकली मदत असेल किंवा या सगळ्याच्या माध्यमातून विकास संस्था सक्षम व्हाव्यात आणि इथला शेतकरी सक्षम व्हावा म्हणून आपण जे सातत्याने मागची दोन तीन वर्षे जे प्रयत्न चालू होते त्याच्यामध्ये आपल्याला यश येताना दिसतंय. या जिल्ह्यातल्या एकूण एकशे तीस पेक्षा अधिक संस्था या पूर्णतः संगणकीकृत झालेल्या आहेत आणि त्यांचं कामकाज आता डे टू डे सुरू झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक दिवशी त्यांची व्यवहाराची माहिती ही संगणकीकृत केली जाते आणि ही फक्त संगणकीकृत केली जात नाही तर ती पोर्टलवर अपलोड केली जाते आणि ज्याची नोंद ही सेम टाईमला त्या दिवशी त्यांचे कुठले व्यवहार झालेत याची नोंद आता आपल्याला नाबार्ड, राज्य शासन, बँक आणि सहकार विभाग या सगळ्या विभागांना एकाच वेळी पाहायला येते आणि त्यामुळे विकास संस्थांचं कामकाज हे पारदर्शकपणे या सगळ्याच्या माध्यमातून आता सुरू झालेलं आहे. खरं तर एकशे तीस विकास संस्था या डायनॅमिक डे एंडला नेणारी महाराष्ट्रातली पहिली जिल्हा बँक आणि पहिला जिल्हा म्हणून आपण त्या ठिकाणी आपली ओळख निर्माण करण्यामध्ये आज रोजी यशस्वी झालो आहोत. आणि या सगळ्याच डायनॅमिक डे एंड केलेल्या विकास सहकारी संस्थांच्या सचिव आणि त्यांच्या चेअरमन यांचा सत्काराचा कार्यक्रमसुद्धा उद्या सकाळी त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर एकंदरीत जिल्हा बँकेचा वर्धापन दिन, कृषी दिन आणि जिल्हा बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा या कार्यक्रमांना या जिल्हावासियांनी, जिल्हा बँकेच्या सर्व सभासदांनी, पत्रकार बंधूंनी आणि त्याचबरोबर या जिल्ह्यातल्या सर्व अधिकारी कर्मचारी या सगळ्यांनीच त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. आपल्या बँकेचे बँकेच्या पाठीशी आपले सगळ्यांचे आशीर्वाद, सहकार्य कायम राहावं अशा प्रकारची एक नम्र विनंती या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला करतो. धन्यवाद.